सनकादिक सगळे जण आज माऊलींच्या सोहळ्या करता येतात. कारण नामदेव महाराजांनी सांगितलंय, तुम्हाला विश्रांती पाहिजे ना तर नामा म्हणे देवा चला तया थयान विश्रांती घ्यावया कल्पवरी. अरे विश्रांतीचं ठिकाण आहे म्हणून साधू संतांनी तुम्हाला आम्हाला सांगितलंय, जासी तरी जाई संताची या गावान होईल विसावा मनात येते, विश्रांतीचा ठाव पायी संताची या गाव. संतांच्या गावाला आलो की आपल्याला समाधान प्राप्त होते. कारण आळंदीमध्ये आपण अनेक वारकरी बघतो महाराज, इथं कुणालाच टेन्शन नसतं. प्रत्येक जण टेन्शन फ्री होऊन आपल्या जीवनाची यथायोग्य वाटचाल करत असतो. कारण ज्या साधूंच्या संगतीमध्ये आलोय ना त्या साधू संतांचा स्वभाव हा निस्वार्थी आहे आणि निस्वार्थी स्वभाव असल्यामुळे आजही समाज त्यांची आरती करतोय महाराज. संतांचा स्वभाव नसतो कधीच स्वार्थी, म्हणून आजही जग करतोय त्यांची आरती. अरे चराचरात पसरलेली आहे त्यांची कीर्ती. आणि ज्या साधूंनी या महाराष्ट्रात अवतार घेतला, ज्या ज्ञानोबारायांनी या महाराष्ट्रात अवतार घेतला, ती आहे या माझ्या महाराष्ट्राची धरती. या महाराष्ट्राची धरती, या हिंदुस्थानची धरती आहे महाराज. अशा या हिंदुस्थानामध्ये साधू कुठं अवतार घेत असतो महाराज माहितीये का? ज्या कुळात परमार्थ होतो ते कुळ पवित्र असतं, ज्या गावात परमार्थ होतो ते गाव पवित्र असतं, ज्या तालुक्यात परमार्थ होतो तो तालुका पवित्र असतो, ज्या जिल्ह्यात परमार्थ होतो तो जिल्हा पवित्र असतो, ज्या राज्यात परमार्थ होतो ते राज्य पवित्र असतं आणि ज्या देशात परमार्थ होतो तो देश पवित्र असतो. आणि अशा पवित्र पुण्य पावन देशामध्ये असे महात्मे अवताराला येतात. पवित्र ते कुळ, पावन तो देश आणि ते ते हरीचे दास जन्म घेतील. या माझ्या ज्ञानोबारायांचा अवतार म्हणजे हे समाजाला समर्पित जीवन आहे महाराज. उभारीला ओझ ही लोकावरी आणि आज ही चराचरी कीर्ती ज्यांची, देह निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा, त्यापैकी ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा आहे महाराज. आणि त्या संजीवन समाधी सोहळ्याला आपण आलोय महाराज. अरे साधूंच्या जीवनामध्ये जे काही असतं महाराज ते समाजाकरता असतं. आणि ज्ञानोबारायांचा हे फक्त बावीस वर्षाचा कालावधी आहे महाराज. आणि बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये हरिपाठासारखे, अमृतानुभवासारखे, ज्ञानेश्वरीसारखे असे ग्रंथ ज्यांनी जगाकरता समर्पित केले महाराज. काय स्वार्थ असतो साधूचा? अहो काही स्वार्थ नसतो, फक्त जगाचं कल्याण व्हावं या उद्देने उद्देशाने साधू संतांचा अवतार असतो. आणि आज त्या ज्ञानोबारायांनी आज समाधीचा दिवस आहे, त्या दृष्टीने आपली वाटचाल असली पाहिजे. सगळेजण आळंदी क्षेत्रामध्ये आलेले आहेत आणि जो आळंदी क्षेत्रामध्ये काय कमी आहे, ज्याच्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ आहे महाराज, त्याची काय तुम्ही बरोबरी करू शकता? कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम तिन्ही शक्ती आहेत महाराज. अरे म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हले, जो जगाते चालिता जो, ही परमात्म्याची ताकद आहे ना, ही सगळी ताकद साधूच्या संगतीमध्ये असते. म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानोबारायांच्या सोबत आहे. याचाच अर्थ की तो परमात्मा सुद्धा आज करी.